हॅलो, राम राम. ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव बोलतोय.
राम राम सर, बोला.
राम राम. विनंती करायला फोन केला यांना, राजूभाईला मदत करा, आमदार साहेबाला.
हो साहेब करूत, पण कोण्या मुद्द्यावर करायचं ते एकदा सांगा ना.
अरे काय झालं, काय तुम्हाला अडचण आहे काय?
अडचण म्हणजे मराठा मुद्दा आहे आरक्षणचा एवढा मोठा साहेब, शेतकऱ्याचा मुद्दा आहे, सोयाबीनला भाव बघा.
ते नाही नाही हॅलो, सोयाबीनला हमी भाव द्यायचा आता ते सरकारच्या
हा हा. आणि उलट त्याच्या पर उलट सर तुम्ही तुमच्या वेळेस मागच्या वेळेस तुम्हालाच पाडलं त्यांनी.
नाही केलं हो, पण बरोबर आहे सरकार सर आता ते आपल्या बरोबर आलेत ना,
हा तरी पण तुम्ही कसं काय हे करायले? हं? सर अ, शेत सर मराठवाड्यात सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्याच्या, सरकारचं काय सांगायले तुम्ही?
काय करायला आलं का सर?
तुम्ही स्वतः स्वतः एवढे सुज्ञ आहेत की आम्ही तुम्हाला बोलू शकत नाहीत किंवा हे नाही.
हे माझं ऐकून घ्या, माझं माझं ऐका एका दुसऱ्यापेक्षा शेतकऱ्यासाठी, महिलांसाठी हा मी मी सांग मी सांग मी मी सांगतो आता
हा, हा, हा. काय केले सर सांगा ना, काय केले मग शेतकऱ्यासाठी काय केले? सोयाबीनचा भाव सांगा सर, मागच्या दहा दहा वर्षाखाली सोयाबीनला किती भाव होता? सहा हजार हे होता.
मार्केटचं नाही, ते बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
हा. आता काय?
आता मार्केटवर सरकारचं पूर्ण कंट्रोल नसतंय हो, त्याच्यात आता काय करणार?
अहो, कसं सर कंट्रोल नाही आ- म- आता मग ठीक आहे, ठीक आहे, कंट्रोल नाही ना सर.
नाही कसं काय सरकार देत असते का भाव?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा.
नाही, सोयाबीनचा भाव सरकार देत असते का?
कापूस एक कोण आहे सर मग तेलाचे भाव हे आयात कसे केले सर ते?
एक मिनिट, नाही तर हाय तुमचं बरोबर आहे,
आज कापूस कापूसाच्या गाठी आयात केल्या एवढ्या.
आहे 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 अडचणीच आहे तसं.
हा, असं कसं म्हणाले सर तुम्ही?
बरं,
केल्या का नाही आयात? मग शेतकऱ्या जेव्हा म या कापूस विकायला आणतात तेव्हा ते एकदम तुम्ही गाठी आयात करता, कापसाचे भाव पाडता, परत म्हणता सरकारला निवडून द्या. कसं शक्य आहे सर?
नाही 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 तसं नसतंय ते, तसं नाही हो.
असं कसं आ- सर पहिलं कुणाला कळत नव्हतं, आता सगळं प्रत्येक जण हुशार झालेला आहे सर, सगळं कळतंय कोणत्या गोष्टी काय व्हायल्यात काय नाही.
बरोबर.
आंतरवालीचा लाठीचार्ज आहे सर, हे कसं विसरता येईल मराठ्यांना?
ती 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 तिथं ते सरकारने केलं नाही हो.
त्याच्या त्याच्या त्याच्यावर सर छ- छगन भुजबळ आहे.
अंतर नाही नाही सराटी अंतरवालीचा
आता कोण्या हिशोबानं सर फडणवीसला मुख्यमंत्री करायला सांगा तुम्ही आता? आ- मराठ्यांना एवढ्या आता सर आपल्या आपल्या वसमत वसमत तालुक्यातले सर एक मिनिट ऐका ना, एक वसमत तालुक्यातले एवढ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले, कोणता मागे घेतला सर गुन्हे दाखल मराठा आंदोलनातला?
सराटी अंतरवालीचा आता आता ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकते.
काय केलं सरकारच्या किती चूक आहेत सर? कसं म्हणाले तुम्ही परत त्यांनाच निवडून द्या हे करा?
नाही, ऐका ना, कायदा काही गुन्हे
सर आमची एक विनंती आहे सर, तुम्ही एक मिनिट ऐका, तुम्ही एवढे सुज्ञ आहेत, तुम्ही तरी लोकांना फोन करू नका सर, एवढी विनंती आहे.
एक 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 सांगतो तुम्हाला, गुन्हे सगळे नाही, मला तुमचे उत्तर देऊ द्या ना, तुम्हाला उत्तर देऊ द्या ना मला.
अहो सर सगळं माहिती आहे, एक एकही गुन्हा मागे घेतलेला नाही सर. चारशे चार चारशे दाखल केली सर काल काल परवा गुन्हे दाखल झाले म्हणून.
अरे बाबा, मला उत्तर देऊ द्या.
आता त्याच्या त्याच्यामध्ये तुम्ही एवढे आहेत तज्ञ आहेत, तुम्हाला आम्हाला आम्ही सांगायची गरज नाही सर, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
ऐकत माझं तुम्ही मला बोलूच देईन झाले.
बोला ना बोला ना, तुमचं सगळं ऐकून घेतो, त्याच्या नंतर आमच्या प्रश्न उत्तर द्या तुम्ही फक्त.
आता मी हा देतो मी.
हा हा द्या द्या.
ते पहा, मी वकील आहे तर गुन्हे गुन्हे जे आहेत ना,
हो हो आहेत आहेत आहेत. माग सर तुमचं आम्ही काम केलेलं आहे मागच्या विधानसभेला, जेव्हा तुम्ही सुरुवातीला अपक्ष होते का सर?
होय हो, धन्यवाद धन्यवाद हो बाबा.
सुरुवातीला अपक्ष होते का सुरुवातीला? तेव्हा काम केलेलं आहे सर.
सर हे पहा, जे गुन्हे असतात ना सरकारच्या हातात नसतात काही गुन्हे.
हा हा हा. असं कसं सर सरकारच्या हातात ना? सरकार एका दिवसात सर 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 सकाळी सकाळ असं कसं म्हणाले हातात नसतं सर?
तुम्हाला तुम्ही माहिती करून घ्या सगळे.
पंधरा जाती कोणाला विचारून घेतल्या सर आरक्षण मध्ये?
तसं नसते हो, काही
हा कोणाला विचारून घेतल्या सर? मग मराठ्याची एवढी अलर्जी काय?
सरकारच्या हातात नाही तर मग पंधरा जाती गेल्या कशा मधात, त्याचं सांगा ना सर.
ते काही गुन्हे असे असतात, एकदा गुन्हा दाखल झाला की वापस घेता येत नाही.
हो, असं कसं घेता येत नाही साहेब? बाकीच्यांचे माफ होतात, सगळं होते, मग मराठ्यांचेच एवढी काय अलर्जी?
अहो माफ कोण कर, कोर्टात ते ट्रायल करावंच लागतंय.
बरं, आरक्षणचं काय सर?
ते काही छोटे गुन्हे, ते गुन्हे नसतात ते.
जाऊ द्या, आरक्षणचा काय विषय? आरक्षणचा जाऊ द्या.
त्या सीआरपीसी मध्ये.
गुन्हे ठीक आहे, आमचे मराठी आपण समर्थ आहेत, गुन्हे दाखल झाले तरी त्याला हे करायला हे करायला आहेत.
हा हा ऐका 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 हा मग हे पहा, मी सांगतो तुम्हाला आरक्षणाचं उत्तर देतो.
हा हा हा, द्या द्या.
तुमचं गुन्ह्याचं तर तुमच्या माहित आहे, तुमचे तुमच्या लक्षात आलं की नाही माहित नाही.
गुन्हे तर आता ते बळजबरीने दाखल करायचेच साहेब, गुन्हे दाखल होणारच आहेत ते. मला लक्षात या आलेच ते काहीच नाही, फक्त आमदारांना थातूर मातूर पत्र दिलं सर एक एस पी ला, आणि त्याच्या उपर सुद्धा सगळ्या सर्व गुन्हे जशा जशा आहेत, त्या पत्राचंही काही नाही, काहीच नाही, कुठंच काही नाही.
आणि
त्याच्यानंतर चार्जशीट दाखल झाली म्हणजे त्या आमदाराला किंमत नाही का सर?
हो
त्या त्याच्या पत्राला किंमत नाही का?
तुम्ही माहित तुम्ही मला बोलू दे ना.
बोला की बोला की. हम्म.
एखादा गुन्हा दाखल केला, एफ आय आर दाखल केला कंप्लेनंट एकदा, की मग ते सोसायटी, आपलं जनरल पब्लिक आणि तो गुन्हेगार असं असते ते.
हम्म, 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 हम्म,
त्या कंप्लेंट तक्रारदारानं वापस घेतली तर काही ठिकाणी घेता येत नाही त्याची तक्रार वापस.
हम्म, हम्म, हम्म.
असे काही गुन्हे सीआरपीसी मध्ये आहेत, याच्यात सरकारचं काही चालत नसते त्याच्यामध्ये, आणि कोर्ट कोर्ट ते ट्रायल करावंच लागते ते.
बर बर ठीक आहे सर, चालत नाही. बरं एक मिनिट सर, हा हा बोला बोला. बरं ठीक आहे, ठीक.
ते झालं. नंबर दोन, आरक्षणचा.
हम्म, हम्म, हम्म.
तुमच्या समोर ज्याला याला देणार नाही तुम्ही दांडेगावकरला देणार आता, आणि त्याला शरद पवारचा
दांडेगावकर सर, सर एक मिनिट, दांडेगावकर विषय नाही, विषय आहे भाजप आणि वरचं सरकार, यांना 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 निवडून द्यायचं नाही म्हणजे नाही.
सांगतो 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 तुम्हाला राजकारण करायले तुम्हाला त्याला बोलू बोल तर भाजपचं सांगतो ना तुम्हाला.
राजकारणाचा विषय नाही. राजकारण तर सर तुम्ही करायले, मग तुम्ही करायले सर राजकारण असं म्हटलं तर सर सर तुम्ही पाच वर्ष साहेब मतदारसंघात अजिबात नाहीत, तुमचा कोणाशी संपर्क नाही, काय नाही, हा, आणि त्याच्या उपर तुम्ही असे इन्स्ट्रक्शन द्यायले म्हणजे सर चुकीचं आहे सर तुमचं हे.
अहो माऊली, माझं ऐका ना, राजकारण इकडं ऐका, माझं ऐका. त्या शरद पवारनं तीस चाळीस वर्षात, हो तीस चाळीस वर्षात त्यांना आरक्षण दिलं नाही शरद पवारनं.
तुम्ही आता एवढे एवढे मोठे माणसं आहेत सर तुम्ही, तुम्हाला आम्ही बोलू शकत नाही ते. हा?
एवढा मुख्यमंत्री असताना या फडणवीसनं तुम्हाला आरक्षण दिलं, हायकोर्टात टिकविलं, आमच्या उद्धव ठाकरेंना घालिलं सुप्रीम कोर्टात.
हम्म, हम्म.
कोणा मुख्यमंत्र्यांना मराठा दिला एवढ्या मराठा फडणवीसनं काय त्यांना पाच त्यांना मराठा आरक्षण दिलं आणि त्याला तुम्ही कशामुळे हे करायले?
हो सरळ त्या, हो साहेब तुम्ही उद्धव ठाकरेचा विषय तुम्हाला सर हम्म, हम्म, हम्म.
तिथं तुम्ही कायदा हातात घेतला, तिथं त्याला गो गोटे मारले, ते सगळं हे होतं.
एक
मग पोलिसांनी केलं तिथं काय सरकारनं सांगितलं का त्या पोलिसाला मारा म्हणून?
तर आमच्या माया बहिणीचे डोके फुटले याचं काहीच नाही का सर?
अहो त्याच्यात पोलीस सरकारचा काय हात आहे? त्या पोलिसाला शिक्षा होईल ना, त्याला सस्पेंड केलं ना.
सर एक मिनिट, आशुतोष,
तिथं तुमचं सरकार प्रत्येक ठिकाणी सरकार असतंय का?
बरं ठीक आहे, तुम्ही बोलले आता मला बोलू द्या. आशुतोष कुंभकोणी हे हा सर कोण आहे? यांना सरळ सरळ स्पष्ट सांगितलं की मला फडणवीसांनी आरक्षण, मराठा आरक्षण बाजू बाजू मांडण्यापासून रोखले. आता हे वकील आहे सर, याची तर बाजू माहित असणार आहे ना तुम्हाला?
काहीतरी चुकीचं तुम्ही, अहो तुम्ही चुकीचं ऐकलं. बरं ठीक आहे, तुमचं तुम्हाला हे करण्याचं मत आहे.
टक्के सर असेल.
धन्यवाद धन्यवाद.